आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
गौतम नगरातील पीटीआर प्रश्न मार्गी लावणार खासदार संजय जाधव. गंगाखेड शहरातील सर्वे क्रमांक 254मधील अतिक्रमणधारक गेल्या अनेक वर्षापासून वास्तव करत असून त्यांना गंगाखेड नगरपालिकेच्या वतीने मूलभूत सुविधा देण्यात येत असतात, परंतु त्यांना शासनाअंतर्गत मिळणारे रमाई आवास योजना व प्रधानमंत्री घरकुल योजनाकरिता पीटीआर नसल्यामुळे निवाऱ्याचा प्रश्न निर्माण होत आहे. त्यामुळे जनशक्ती संघटनेच्या वतीने वेळोवेळी आंदोलन करूनही पीटीआर मोजक्या गायरांवरील 54 नागरिकांना नगरपालिकेच्या वतीने देण्यात आले. या परिसरात 500चे नागरिक अजूनही पीटीआरपासून वंचित आहे. त्याकरिता 25 सप्टेंबर रोजी गंगाखेड नगरपालिका कार्यालयांना घेराव आंदोलन करत सलग 5 ते 6 तास सर्व नगरपालिका कार्यालयाला घेराव घालत पत्र लिहून घेण्यास मजबूर केले. 25 सप्टेंबर रोजी घेराव सत्याग्रह होत असताना या प्रसंगी सायंकाळी 5 वाजता परभणीचे खासदार बंडू जाधव यांनी प्रत्यक्ष भेट देऊन गौतम नगरातील नागरिकांना पीटीआर मिळेपर्यंत स्वस्थ बसणार नाही असे आश्वासन दिले. खासदार बंडू जाधव यांनी जिल्हाधिकारी यांना फोनवर बोलून पीटीआर देण्यासंदर्भात 2 दिवसामध्ये बैठक घेण्याची सूचित करून जायकवाडी जमिनीवर नागरिकांची पीटीआर प्रश्नावर जिल्हाधिकारी यांना सुचविले व लेखी आश्वासन दिल्यानंतर घेराव आंदोलन मागे घेण्यात आला. यावेळी प्रमोद मस्के, श्रीकांत भोसले, ओमकार पवार, गोपीनाथ भोसले, गोविंद अय्या, जितेश गोरे, चंद्रशेखर साळवे, नागेश डंबरे, उत्तम साळवे, सुभाष भालेराव, शेख रहिमुद्दीन सह आदींची उपस्थिती होती. पूर्णा पोलिसांच्या कारवाईत अवैध गुटख्यासह 4,18,000चा मुद्देमाल जप्त. पूर्णा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विलास गोबाडे यांच्या पथकाने पूर्णा शहरात दिनांक 25 सप्टेंबर बुधवार रोजी मध्यरात्री छापेमारी करत एका बलेनो कारमधून तस्करी होत असलेल्या 11,800 रुपये किमतीचा प्रतिबंधित गुटखा व 4 लाख रुपये किमतीची कार असा एकूण 4,18,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी पूर्णा पोलीस ठाण्यात 2 अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा रजिस्टर क्रमांक 328/2024 भारतीय न्याय संहिता अन्न सुरक्षा अधिनियम कलम 3, 223, 274, 275, 26(2) V, 27(2) E नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बुधवारी मध्यरात्री पोलीस निरीक्षक विलास गोबाडे यांना पुणेत एका बलेनो कार गुटखा तस्करीसाठी येत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे त्यांनी आपल्यासह फौजदार Kendre, police constable Nadgirkar, police constable Shembewad यांना सोबत घेऊन पूर्णा शहरात सापळा लावला. मध्यरात्री 1:30 ते 2च्या सुमारास गौडी गल्ली परिसरात त्यांना एक बलेनो गाडीतून गुटखा तस्करी होत असल्याचे निदर्शनात आले.
पोलीस निरीक्षक गोबाडे यांच्यासह पथकाने घटनास्थळी छापा घातला. यावेळी अंधाराचा फायदा घेत गुटख्याचे पोते गाडीतून उतरवणाऱ्या दोघांनी पोलिसांना पाहून पोबारा केला. पोलीस पथकाने घटनास्थळावरून MH 17 BV 4373 grey रंगाची बलेनो कार व त्यात पोत्यामध्ये 11,800 रुपये किमतीचा विमल गुटखा, 4 लाख रुपये किमतीची जुने चारचाकी वाहन असा एकूण 4,11,800 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून पूर्णा पोलीस ठाण्यात पोलीस कॉन्स्टेबल मनोज नडगिरकर यांच्या फिर्यादीवरून दोन अज्ञात आरोपीविरुद्ध विविध कलमांन्वये गुन्हा दाखल केला आहे. जिल्हास्तरीय हॉकी स्पर्धेत किसनराव चव्हाण शाळेचे यश. जिल्हास्तरीय शालेय क्रीडा हॉकी स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेमध्ये किसन चव्हाण केंद्रीय माध्यमिक आश्रमशाळा जिंतूर वयगट 17मधून प्रथम क्रमांक पटकावला. याबद्दल संस्थेचे अध्यक्ष रामराव उबाडे, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती, माजी जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती यांनी सर्व विद्यार्थी व टीमचे कौतुक केले. शिक्षक शेख निसार यांचे कौतुक केले व सत्कार करण्यात आले. सहकारी यावेळी कुलाट, मुख्याध्यापक PR Wakade, प्राध्यापक लिखेसह शाळेतील सर्व शिक्षक उपस्थित होते. माझी शाळा सुंदर शाळा अभियानात प्रिन्स स्कूलची उल्लेखनीय कामगिरी. श्रीराम प्रतिष्ठान सेलू संचलित LKR Rodge Prince English School यांची माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 2 अभियानात उल्लेखनीय कामगिरी. शाळेने सेलू तालुक्यात प्रथम पटकावला असून जिल्ह्यात दुसरा क्रमांक मिळवून एक प्रेरणादायी उदाहरण सादर केले आहे. या अभियानाचा उद्देश शाळांचे सौंदर्यीकरण, स्वच्छता आणि पर्यावरणपूरक वातावरण निर्मिती करण्यासाठी शाळांना प्रोत्साहित करणे हा आहे. LKR Rodge Prince English स्कूलने यामध्ये उत्कृष्ट कामगिरी करत शाळा परिसरात हरित क्षेत्र वाढवणे, स्वच्छता मोहीम राबवणे आणि शाळेच्या इमारतीची सुधारणा यासारख्या गोष्टीवर भर दिला. शाळेच्या यशाबद्दल व्यवस्थापन, शिक्षक आणि विद्यार्थ्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. दप्तर तपासणी आणि निविदा प्रक्रियेच्या चौकशीसाठी मनसेच्या वतीने ठिय्या आंदोलन. परभणी शहरातील वन विभागाच्या सहाय्यक वन संरक्षक कार्यालयात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा संघटक श्रीनिवास लाहोटी यांच्या वतीने ठिय्या आंदोलन करून सहाय्यक वन संरक्षक अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. वन परिक्षेत्र कार्यालय परभणी आणि जिंतूर या दोन्ही कार्यालयाचे कर्मचारी अधिकारी निहाय दप्तर तपासणी आणि मागील 2 वर्षात झालेल्या निविदा प्रक्रियेच्या चौकशीच्या मागणीसाठी वारंवार निवेदन देऊनसुद्धा कोणतीही कारवाई न झाल्याने आज दिनांक 26 सप्टेंबर गुरुवार रोजी मनसेच्या वतीने ठिय्या आंदोलन करण्यात आले. येत्या 8 दिवसात वरील मागण्यावर कारवाई न झाल्यास आपल्या कार्यालयात भजन कीर्तन आंदोलन करण्यात येईल, असा इशारा निवेदनद्वारे देण्यात आला आहे. दिलेल्या निवेदनावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा संघटक श्रीनिवास लाहोटी, जिल्हाध्यक्ष रुपेश देशमुख, अर्जुन टाक, श्रीकांत पाटील, सूर्यकांत मोगल यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. मराठा आरक्षणासाठी सुभाष जावडे यांचे प्राणांतिक उपोषण. मराठा आरक्षण व इतर मागणीसाठी मराठा आरक्षण समन्वय समितीचे अध्यक्ष सुभाष जावडे हे परभणी येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्राणांतिक उपोषणास बसले आहेत. गेल्या अनेक वर्षापासून मराठा समाजाच्या मागण्या प्रलंबित असून मराठा आरक्षणाचा प्रश्न तत्काळ सुटावा या मागणीसाठी महाराष्ट्रातील अनेक संघटनांच्या माध्यमातून यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान मुंबई येथे मराठा आरक्षण गोलमेज परिषद घेण्यात आली. यावेळी आरक्षण समितीचे अध्यक्ष सुभाष जावडे यांनी मराठा समाजाला आरक्षण व इतर मागण्यासाठी आपण उपोषण करणार असल्याचे जाहीर केले होते. त्यानुसार दिनांक 25 सप्टेंबर बुधवार रोजी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ते प्राणांतिक उपोषणास बसले आहेत. सरकारने मराठा आरक्षण व इतर मागण्यावर तत्काळ निर्णय घ्यावा अशी मागणीही त्यांनी केली आहे. त्यांच्या प्राणांतिक उपोषणास पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्रातील इतर संघटनांचे प्रमुख परभणी येथून येऊन त्यांना समर्थन देत आहे. तिरुपती बालाजीच्या लाडू प्रसादात भेसळ करणाऱ्याविरुद्ध कारवाईची मागणी. आज दिनांक 26 सप्टेंबर गुरुवार रोजी सेलू येथे दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की करोडोचे श्रद्धास्थान असलेले तिरुपती बालाजी मंदिराच्या प्रसादाच्या लाडूमध्ये जनावरांची चरबी तसेच माशाचे तेल व इतर भेसळयुक्त वस्तू आढळल्या आहेत. तिरुमला तिरुपती बालाजी हे जगातील करोडोंचे श्रद्धास्थान आहे. दरवर्षी या ठिकाणी करोडो लोक दर्शन घेतात व प्रसाद घेतात. अशा प्रकारे मंदिरात प्रसादमध्ये जनावरांची चरबी टाकून हिंदू धर्म वाटण्याचा काही लोक प्रयत्न करत आहेत. अशा प्रकारे भेसळयुक्त प्रसाद देणे म्हणजे हिंदू धर्मावर एक प्रकारचे आक्रमणच आहे. यामुळे समस्त हिंदू धर्मातील लोकांच्या भावना दुखावल्या आहेत. या भेसळयुक्त लाडू प्रसाद प्रकाराची CBI मार्फत चौकशी करण्यात यावी. हा प्रकार करणाऱ्याविरुद्ध कारवाई करण्यात यावी, जेणेकरून यानंतर असा प्रकार होणार नाही. नसता समस्त हिंदू धर्मातील लोकांच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा जयसिंग शेळके, व्यंकटेश काबरा, अविनाश बिहाणी, अनुप कान्हेकर, विष्णू काष्टे, माणिक शेळके, रामेश्वर गाडेकर, भारत इंद्रोके, मोहन गाडेकर, राजन पवार, दीपक लाटे यांच्या वतीने देण्यात आला आहे.
परभणी शहरात भीमशक्ती व काँग्रेस पक्षाची बैठक संपन्न. परभणी शहरातील हॉटेल सिटी पॅलेस येथे भीमशक्ती सामाजिक संघटना व भारतीय राष्ट्रीय काँग्रेस परभणी विधानसभा मतदारसंघाची बैठक आज दिनांक 26 सप्टेंबर गुरुवार रोजी परभणी निरीक्षक महेश शर्मा यांच्या प्रमुख उपस्थितीत व आमदार सुरेश वरपुडकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. बैठकीत भीमशक्ती सामाजिक संघटना व्यतिरिक्त इतर सामाजिक संघटनाकडून भीमशक्तीचे प्रदेश सरचिटणीस तथा माजी महापौर रवींद्र सोनकांबळे यांना परभणी विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी देण्याची मागणी करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन भीमशक्तीचे प्रदेश सरचिटणीस तथा माजी महापौर रवींद्र सोनकांबळे यांनी केले होते. यावेळी भीमशक्तीचे प्रदेश उपाध्यक्ष विजय सुखदेव, विभागीय उपाध्यक्ष प्रल्हाद अवचार, मराठवाडा महासचिव प्राध्यापक परवीन कनकुटे, जिल्हाध्यक्ष सतीश भिसे, काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष नदीमभाई इनामदार, बाळासाहेब देशमुख, सुहास पंडित, सिद्धार्थ भराडे, संतोष सावंत, आशा मालसमिंदर यांच्यासह काँग्रेस पक्षाचे व भीमशक्तीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. गंगाखेड शहरात दोन मोटरसायकलच्या धडकेत पादचारी ठार. गंगाखेड शहरातील अहिल्याबाई होळकर चौकात घडलेल्या घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या घटनेत जनार्दन गंपू शेप, राहणार भेंडेवाडी हा व्यक्तीचा मृत्यू झाला. दिनांक 21 सप्टेंबर शनिवार रोजी सकाळी अपघात झाला. गेली 6 दिवस परभणी येथील खाजगी दवाखान्यात उपचार घेत होते. त्यांची मृत्यूची झुंज ही अपयशी ठरली. दिनांक 25 सप्टेंबर रोजी त्यांचा मृत्यू झाला.